लोकांच्या सारखा नाही आपण तो खेळ खेळत लपवा लपवीचा. आपण खुल्ला सांगतो, माहिती आहे तुम्हाला. पण मग आम्ही जल्लोष केलाच नव्हता, कारण आम्हाला माहित आहे गुलाल आम्हीच घेणार आहे, शंभर टक्के गुलाल आम्ही घेणार आहे.
बरोबर आहे माझ्या.
मला शंभर टक्के माहित होता. मी भावना सांगितला होता बैलाला का गुलाल आपणच घेणार, तरी आम्ही एकही पोर आमचा आवाज नाही दिला, काहीच नाही दिला. त्यांच्या पोरा एवढा जल्लोष केला झेंड्याच्या अगोदर, काही हिसाब पण नाही. तरी ते आले होते आलेले वाले आपल्याजवळ. मी सांगला आपला विषय काहीच नाही, कधी एवढं जल्लोष करायला नाही पाहिजे. ही जोडीचं नाव पण आहे आणि ही जोडी मला वाटतं फुटणार तर नाही, ही जोडी पळणार. पाऊस कालावर ही जोडी पळणार, अख्ख्या पाऊस कालावर तिथे पळेल ही जोडी पळणार. गाडी आपल्या चंद्रमध्ये प्रत्येक बैलाची गाडी पळते, पण आपण नाही पळा बोलत. आपल्या जो चंद्रमध्ये पळते तो बैल वरती असतो, तो पहिला फोडतो, आपण नाही फोडत. किस्मत झाला, भवानी झाली, या दोन बैलांना आपल्या बैला गुलाबा चार चार पाच पाच शर्ती जिंकल्या दोन्ही बैलात, पण दोघाही पहिला फोडला, आम्ही पहिला फोडला नाही.
आता काय माहित लोक लोकांच्या मनामध्ये काय आहे, निगेटिव्ह आहे का पॉझिटिव्ह आहे, पण आमच्या जर ग्रुपमध्ये आणि दिनेश शेठच्या ग्रुपमध्ये जर पॉझिटिव्हच विचार चालू आहे.
पहिलाच जल्लोष करायचा ना, झेंडा बघा आणि आपला आनंद साजरा करा थोडा तेवढा तेवढा.
बरोबर आहे. मंडळी, समोर तुम्ही बघू शकता अपराजित जोडी अ, कोलीकोपरचा वजीर आणि दिव्या दिनेश दुधकर भालगाव यांचा चंदर. आतापर्यंत एक अ, भरपूर सारे गुलाला झाले. आपण विचारूया, आज पण चांगली गाडी बोनिवलीचा मैदान गाजवला, काय बोलाल आजच्या गुलाला विषयी?
आजचा म्हणजे या जोडीचा पाचवा गुलाल आहे, अजूनपर्यंत ही जोडी कोणाला पराजित झाली नाही, जितमध्येच आहे, पाच शर्ती लगातार जिंकल्यात. तर ही जोडी काय दोन्ही म्हणजे हा कोणाला येण्या करून देत, ओव्हरटेक नाही करून देत, आणि पब्लिकचा बादशाह आहे, दोन्ही खांदीचा पब्लिकचा बादशाह आहे तो.
आणि मला वाटतं आता काही मैदान झालं आडजपचा, मला वाटतं त्या मैदानामध्ये मी पण होतो, पण मला मुलाखत घ्यायला ना जमली तुमची. भरपूर साऱ्या मुलाखती झाल्या होत्या. तिथं दोन गुलाला घेतली तुम्ही एका दिवसामध्ये, काय बोलाल?
हो, तिथे दोन गुलाला घेतली, आमचा नियोजन झाला होता. तर पावसामुळे कुठे जायला भेटत नव्हता, तर तिथे नियोजन झाला, तिथे दोन गुलाल झाले आमचे. आणि बोरीच्या वाडीला पण एक गुलाल झाला आणि आजचा हा एक गुलाल.
आणि याच्या आधी पण एक गुलाल
याच्या अगोदर बी इथेच झाला होता बोनीला एक गुलाल.
आणि गाडी कशी जुलून आली ती सांगा ना आता, कारण पाच गुलाला घेतल्यात आणि अपराजित जोडी म्हणून ठरतंय मुंबईला, काय बोलाल?
गाडी जुलून म्हणजे गाडीचा विषयच नाही, दोघांना हाताने सोडायचं, कोणी बाहेर बिहेर जायचं काहीच नाही विषय, कुठला तासात नाही काय नाही, दोन्ही बैल सारखीच पळतात.
म्हणजे गाडी कधी जुळाली ही म्हणजे
ही गाडी भरपूर दिवसात जुळलेली आहे, एकदा पहिले पळाली होती, त्याच्यानंतर आता पळाली चार वेळा.
म्हणजे आता चार वेळा
आता लगातार या सहा दिवसात चार वेळा पळाली.
आणि जोडी पलते छान. आज मुंबई बिंजोरला या जोडीचं नाव होतोय आणि चर्चा पण होतोय, काय बोलाल?
ही जोडीचं नाव पण आहे आणि ही जोडी मला वाटतं फुटणार तर नाही, ही जोडी पळणार. पाऊस कालावर ही जोडी पळणार, अख्ख्या पाऊस कालावर तिथे पळेल ही जोडी पळणार.
आणि मला वाटतं सुरुवातीच्या कालामध्ये दिनेश दुधकर मला वाटतं प्रत्येक मैदानामध्ये वेगवेगळ्या पैरा घेऊन यायचं, पण आता कुठेतरी मला वाटतं पैरा असं धरून ठेवलाय आणि गाडीच पलते म्हणून पैरा फोडायचं ना असं म्हणतात.
गाडी आपल्या चंद्रमध्ये प्रत्येक बैलाची गाडी पळते, पण आपण नाही पळा बोलत. आपल्या जो चंद्रमध्ये पळते तो बैल वरती असतो, तो पहिला फोडतो, आपण नाही फोडत. किस्मत झाला, भवानी झाली. या दोन बैलांना आपल्या बैला गुलाबा चार चार पाच पाच शर्ती जिंकल्या दोन्ही बैलात, पण दोघाही पैरा फोडला, आम्ही पैरा फोडला नाही, त्यांच्याकडून पैरा फोडले.
बरोबर आहे. पिंटू दादा, तुम्ही काय बोलाल? आता दिनेश दादाने खूप मोठा एक वक्तव्य केला, कुठेतरी चंदरमध्ये बैल वरती जाते, त्याच्यानंतर पहिरं पडतात, तुमचं काय म्हणणं आहे?
चंद्र तर बोलला तर ओटेकचा बादशाह आहे, गाडी तो जवळ येऊन देत नाही, चांगला स्पीड लावतो. गाडी जवळ असली का गाडीला ओटेक बिलकुल करून देत नाही तो. आणि वजीर तर काय पब्लिकचा भिताड आहे, दोन्ही खांदी पब्लिक, काय टेन्शन नाही बैलाचा.
आणि ज्या दिशेने आपली गाडी पलते उजव्या दिशेने, मला वाटतं सर्व गुलाला उजव्या दिशेने पण झाल्यात का डाव्या दिशेने पण झाल्यात?
आता चंद्रबरोबर तर सगळे उजव्या दिशेनेच झालेत, उजव्या साईडनेच पळाले चांगली गाडी,
दोन्ही साईडनं मला वाटतं पब्लिकचा विचार आहे असं आहे.
दोन्ही साईडने पब्लिकचा भिताड आहे.
अं, जोडी पलते. आता जोडीची या चर्चा चालू आहे मुंबई बिंजोरला प्रत्येक गाडा मालकाच्या तोंडामध्ये की ही जोडी खूप छान पलते. तर कसं काय म्हणजे तुम्हाला काय वाटतं की निगेटिव्ह चर्चा चालू आहे का पॉझिटिव्ह?
आता काय माहित लोक लोकांच्या मनामध्ये काय आहे, निगेटिव्ह आहे का पॉझिटिव्ह आहे, पण आमच्या जर ग्रुपमध्ये आणि दिनेश शेठच्या ग्रुपमध्ये तर पॉझिटिव्हच विचार चालू आहे. लोकांचा आपण सांगू शकत नाही मनात मध्ये काय आहे म्हणून.
बरोबर आहे.
हा
आज मैदानामध्ये गाडी मला वाटतं आले आले का नाव पण होता दिनेश दाचा आणि नावावर नाव मला वाटतं जमत नव्हतं भरपूर वेळेला, त्यावेळेला नंतर नाव पण काढून घेतलं, मग नंतर कशी काय गाडी जमली ती सांगा ना.
हो. नंतर फडके पाड्यावाले नाव दिला, मग मी जाऊन बोललो पोरांना का गाडी फिरवा म्हणून, मग ती गाडी जमली आमची, मैत्रीपूर्णच गाडी झाली. ते पण आपले मित्र आहेत, मैत्रीपूर्णच गाडी झाली.
गाडी मैत्रीपूर्ण झाली, पण दोन्ही गाड्या मैत्रीपूर्ण होत्या, पण त्यांच्या पोरा जास्त जल्लोष केला खालती झेंडा द्यायच्या अगोदर. एवढा जल्लोष कोणी करायला नाही पाहिजे बैलगाडी क्षेत्रामध्ये. ही बैल आहेत, कोणी कधी पळतो कधी नाही, सर्व देवाच्या हातात आहे. पहिलाच जल्लोष करायचा नाही, झेंडा बघा आणि आपला आनंद साजरा करा थोडा तेवढं तेवढा.
बरोबर आहे. आणि मला वाटतं भरपूर मुलाखती झाल्या आतापर्यंत दिनेश दादाच्या, एक चांगले शिकवण म्हणून त्यांचे बोल असतात खरोखर. एक आज पण बघा, पण गाडी ज्या वेळेला आपल्या धागा तोडेल ना त्यावेळेला जल्लोष करा असं नेहमी कायम सांगत असतात. आज जरी त्यांनी जल्लोष केला असेल, कुठेतरी त्यांना एक आत्मविश्वास असेल की त्यांची जोडी जिंकतोय, पण पुढे येऊन आपल्या जोडीने निकाल घेतला, या जोडीविषयी काय बोलाल?
हे जोडीचं आम्हाला माहित होतं, आम्ही आम्ही जल्लोष केलाच नव्हता, कारण आम्हाला माहित आहे गुलाल आम्हीच घेणार आहे, शंभर टक्के गुलाल आम्ही घेणार आहे. मला शंभर टक्के माहित होता, मी भावना सांगितला होता बैलाला का गुलाल आपणच घेणार, तरी आम्ही एकही पोर आमचा आवाज नाही दिला, काहीच नाही दिला. त्यांच्या पोरा एवढा जल्लोष केला झेंड्याच्या अगोदर, काही हिसाब पण नाही, तरी ते आले होते आलेले वाले आपल्या जवळ. मी सांगितलं आपला विषय काहीच नाही, कधी एवढा जल्लोष करायला नाही पाहिजे.
बरोबर आहे. कारण कुठेतरी कालांतराने ती बैला पण सोबत घेऊन तुम्ही पळणार आहेत. आणि जसं आता वजीर आणि अं, चंद्र पळतोय, आता सीझन संपत आलेली आहेत, तर काही याच्या पुढे काही बैलांचं अजून काही नियोजन असेल आपल्या?
न्यूज झालेला आहे. इथं मुंबईला बी हीच गाडी पाळणार, बिंजोडला आणि घाटावर बी बिंजोडला हीच गाडी पाळणार.
हीच गाडी पळ.
माझ्या दुरून तर हीच पाळणार, त्यांचं काय मत आहे आपल्याला माहित नाही, माझं तर हीच पाळणार.
नाही ना, आमच्याकडून पण हीच गाडी पळणार, आमच्याकडून पण हीच गाडी पळणार.
बरोबर आहे. मला वाटतं काही काल होता मागचा, भरपूर गाड्या ना एक एक दोन दोन वर्ष अपराजित राहायच्या, पण कुठेतरी आता सुरुवात केलेली आहे या जोडीने, तर नक्कीच आता तुम्हाला पारण्यासाठी प्रयत्न चालू राहतील सर्वांच. तर कसं काय बघता तुम्ही?
सर्वांचं पाळण्याचे आजच प्रेम झाले होते या बैलवाल्यांचा वजीरवाल्यांचा माझा म्हणणं का त्यांना काल आपण हरवल्यात तर आज लगेच चान्स द्यायचे नाही, दुसऱ्या मैदानात खेळलो आपण गाडी, पण त्यावेळी लगेच आपल्याला विचारायला येतं, आपल्याला आपण चंद्र टाकलं होतं, दोन महिने आपल्याला चान्स दिले नव्हते.
तुम्ही लगेच आमच्याकडनं चान्स मागता, आम्ही द्यायला तयार आहे, लगेच नाही, एक दिवसावर नाही, दुसऱ्या महिन्यात बघू काय करायचं ते.
अं, भालगावाचं नाव ना या सीझनला खूप उंचवलं चंदरनी. अं, मला वाटतं चर्चेच चर्चा चालू आहे चंदरची काय.
अजून तीन चार मैदान झाले तर पन्नास फिफ्टी पूर्ण करणार बैल. ज्या दिवशी फिफ्टी पूर्ण करणार त्या दिवशी तुम्हाला आम्ही सांगणार का बैलाच्या पन्नास शर्ती झाल्या बिंजोरच्या.
आणि त्या पण बिंजोरच्या. आणि मला वाटतं तात्याचं मैदान, तात्याच्या मैदानामध्ये आल्यानंतर आपली बैला काही ना काही इथं सन्मान चिन्ह घेऊन जातात. आज पण चांगली मिळालेली एक कूलर आणि काही बादल्या काय.
आज पण कूलर भेटले लकी ड्रॉ मध्ये. अजून सायकल भेटणार होती पण आपल्या नशीब हे म्हणून कूलर भेटली, बस झाला. पण तात्याच्या मजा आपला गुलाल पडत नाही बैलाचा.
बरोबर आहे. आता पाच गाड्या पळाल्या, ड्रायव्हर विषयी माहिती द्या ना, कुठल्या गाडीवर कधी कधी.
ड्रायव्हर एकच ड्रायव्हर, अरुण ड्रायव्हर सध्या तरी या गाडीवर, नाहीतर अरुण असतो, गणपत असतो, पंकज असतो आणि भास्कर असतो, आणि आवी ड्रायव्हर वसारचा तो सुद्धा असतो. आपल्या गाडीवर कोणी नाही बोलतच नाही, कारण आपला टोन चांगला आहे, शब्द चांगले निघतात प्रत्येक ड्रायव्हरशी पण. आपण प्रत्येकाला समजून सांगतो आणि ड्रायव्हरला फोन केल्याशिवाय घरी बैल घरातनं बैल भरत नाही आपण. आणि पैरा करायला आम्हाला लागत नाही. पिंटूचा फोन आला का माझा फोन गेला का असा आहे, ते बोललं कर्जतमध्ये घेणं, कर्जतमध्ये तो इकडे बोलतो इकडे येतात, काही विषयच नाही, पैरा करायची गरज नाही. दररोज वीस पंचवीस फोन येतात बैलासाठी. पण मी डायरेक्ट सांगितलं वजीरचा पैरा झाले, पैरा लपवत नाही, पहिल्यापासून मी पैरा लपवत नाही.
बरोबर आहे,
लोकांच्या सारखा नाही आपण तो खेळ खेळत लपवा लपवीचा, आपण खुल्ला सांगतो, माहिती आहे तुम्हाला. पण
बरोबर आहे. माझ्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. पण आता एक प्रश्न घेतो. अं, सुरुवातीचा काल आला होता या सीझनला कुठेतरी बघा दिन- अं, दिनेश डुक्कर कुठेतरी मथुरचे सुट्टी मेकर म्हणून त्याची ओळख झाली होती, पण आज एक मोठे गाडा मालक म्हणून त्याची ओळख झालेली त्या चंदर मुलं काय बोलाल?
चंद्र मुलं ओळख झाले आपली, पहिले सुट्टी मेकर होतो मथुरचा, भरपूर बैल सोडायचो. आता चंद्र एक नंबर मध्ये पळतो, मग मी कोणाची बैल जल्दी सोडायला जात नाही. गेलो आणि कोणी छोटा मोठा असो, कोणी आवाज दिला तरी बैल सोडतो मी.
अं, वजीर विषयी काय बोलाल?
वजीर तुला पहिलेच सांगितलं आहे, पहिल्या बोलीच्या शर शर्यत झाली होती ती पाल्याच्या बादलशी आणि सुंदरशी, आपल्या सुंदरीतला जांभिवलीचा जांभिवलीचा तर तेव्हा सांगितलं पब्लिकचा भिताड आहे, दोन्ही साईडने पब्लिकचा बादशाह येतो.
अं, पाण्याचा बरोबर आहे,
आणि माणसं शेट त्यांचे मालक आहेत, सर्व मालक एकच नंबर आहेत त्यांचे. सर्वांचं नियोजन एक करतो, चंद्र मी झालो आणि ते झाले, सर्व मिळून नियोजन करतो. एकट्याच्या नियोजनावर कोणा शरद नाही करत.
बरोबर आहे. आणि पिंटे दादा, तुम्ही चंद्र विषयी काय बोलाल?
चंद्रविषयी बोललो ना मी, ओटेकचा बादशाह आहे तो, त्याचा नादच नाही करायचा. गाडी समोर आली का तो काय करतो त्याचं त्यालाच माहिती नाही, बैलाला किती पळू असा होतो, असा गाडी ओटेकच करून देत नाही तो बैल, असा आहे चंदर.
अजूनपर्यंत या बैलाचा प्लॅन कोणालाच समजला नाही. तो गाडी बघतो, लोकांची गाडी जवळ येतो धाग्यात व्हायला, त्यांना वाटलं आम्ही दुसरा बैल चेंज करून टाकू शकतो, नाही टाकू शकत, कारण बैल गाडी चिपकून देत नाही, त्याच नाही होऊन देणार बैलगाडी.
बरोबर
आता पण आमची मध्ये गाडी मागे होती, पण चंदरनी जशी गाडी समोर आली तशी चंदरने.
बरोबर. एक जूनला तात्याचा वाढदिवस होता, मैदान रद्द झाला. तुमच्या दोघांच्या माध्यमातून काय संदेश असेल आणि तात्यांच्या काही आठवणी काय सांगाल दोघं गाडा मालक?
मी आपल्या ग्रुपवर बैल सेवा संस्थेचा ग्रुप आहे, त्या ग्रुप पहिले सांगितलं होतं आजचा मैदान तीन तारखेचा तात्यांच्या वाढदिवसानिमित्त आहे, पप्पू तात्याच्या सर्व गाडा मालकांनी जरूर या, ज्याला जमेल त्यांनी आंजपला मैदान तिकडे पण जा, इथे ज्याला जमेल त्यांनी या, पण लवकर या, कारण तात्यांचा वाढदिवस आहे, तात्यासाठी या. व्हॉइस रेकॉर्डिंग असेल माझी ग्रुपवर, कधीही चेक करा.
तुम्ही काय बोलाल तात्यांविषयी?
ताते म्हणजे बोनिवलीचा आदरस्तंभ होते या मैदानाचे, खूप चांगले म्हणजे व्यक्- व्यक्ती होते, त्यांनी त- चांगलं नाव कमवून गेले ते तात्या.
बरोबर आहे. आणि कुठेतरी त्यांचा वारसा त्यांची मुलं चालवतात, काय वाटतं तुम्हाला?
हां, योगेश दादा, प्रवीण शेठ मस्त एकदम अड्ड्याचं नियोजन पण चांगलं करतात ते, छान अड्ड्याचं नियोजन करतात.
चालेल, धन्यवाद. अं, अपराजित जोडीला माझ्याकडून गुलालासाठी पुढच्या वाटचालीसाठी पण शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
धन्यवाद.